जेव्हा मी कलकत्त्याला शिफ्ट झालो त्यावेळेस पहिली मी इकडची जी डिश खाल्ली असेल ती आहे चिकन कोशा. आता चिकन कोशा जो आहे कलकत्त्यामध्ये, वेस्ट बेंगॉलमध्ये फार फेमस आहे. इकडची लोकं जे आहेत फार आवडीने खातात, फार चवीने खातात. पण खरं सांगू, मला चिकन कोशा ना अजिबात आवडला नव्हता. माहिती नाही का, कारण की असेल टेस्ट माझी मुंबईची आहे, महाराष्ट्राची आहे, त्यामुळे मला इकडचं ते जेवण आवडलं नसेल. पण काही हरकत नाही, आता मला चिकन कोशा आवडतो, पण मी तो माझ्या पद्धतीने बनवते. तर आज मी तुमच्याबरोबर चिकनची रेसिपी शेअर करणार आहे. चिकन कोशाची रेसिपी नाही, साधी सिंपल चिकनची रेसिपी. ही रेसिपी तुम्ही चिकन, सुक्कं चिकन ॲज अ सुक्कं चिकन देखील बनवू शकता किंवा चिकनचा रस्सा देखील बनवू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि 4 मोठ्या साईजचे कांदे मी कापून घेतलेले आहेत. त्याला आपल्याला छानपैकी परतवायचं आहे, तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता या रेसिपीमध्ये मी खोबऱ्याचा वापर नाही केला, त्यामुळे इथे कांदे मी जास्त घेतलेले आहेत. कांदे थोडेसे ट्रान्सलुसंट झाले, म्हणजे थोडेसे असे परतले गेले की लगेच त्यामध्ये 12 ते 14 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 तेजपत्ता टाकलेला आहे. 1-2 मिनिट त्याला फिरवायचं आहे आणि लगेच 2 मोठे चमचे धणे, अख्खे धणे, 1 चमचा खसखस, 4 ते 5 हिरव्या सुक्या मिरच्या माझ्याकडे होत्या त्या टाकलेल्या आहेत आणि 7 ते 8 काळी मिरी टाकलेल्या आहेत, 3 ते 4 लवंगा टाकलेल्या आहेत. आता हे सगळं जे आहे 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे आणि लगेच मी यामध्ये 2 मीडियम साईजचे टमॅटो टाकलेले आहेत. आता टमाटर टाकल्यानंतर आपल्याला याला पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी हे सगळे जिन्नस जे आहेत व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. टमाटर जे आहे थोडं सॉफ्ट झालं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे सगळे जिन्नस परतवून घ्यायचे आहेत. तर सगळे जिन्नस परतायला मला जवळजवळ एक 7 ते 8 मिनटं लागली आणि हे जे जिन्नस आहेत हे आपल्याला स्लो टू मीडियम फ्लेमवरतीच परतवून घ्यायचे आहेत. चला आता आपण मसाला तयार करून घेऊया साईडला आणि लगेच मी कुकर ठेवलेला आहे, कारण की कोणतंही नॉनव्हेजची भाजी असू दे मी कुकरमध्येच बनवायचा प्रयत्न करते, छान बनते त्याच्यामध्ये. या ठिकाणी चिकन व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे, त्याला हळद मीठ लावून ठेवलेलं होतं अर्ध्या घंट्यासाठी मॅरिनेट करायला. इथे 1 किलो चिकन आहे. तर नेहमीप्रमाणे मी इथे राईच्या तेलाचाच वापर केलेला आहे. राईचं तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपल्याला चिकन टाकायचं आहे आणि हे चिकन जे आहे 15 मिनिटांसाठी सुरुवातीला हाय फ्लेमवरती चिकन टाकायचं आहे. हाय फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटांसाठी चिकन परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्लेम जी आहे लो करायची आहे, गॅस मंद करायचा आहे किंवा मीडियम करायचा आहे आणि एक 10 ते 12 मिनिटांसाठी पुन्हा चिकन परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चिकनचा कलर आला पाहिजे, म्हणजे 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला चिकन तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता आपण इथे मसाला वाटून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता तेलाला गरम झाल्यानंतर चांगली तर्री यावी आपल्या चिकनला, चिकनच्या करीला, त्यासाठी मी इथे एक अर्धा चमचा लाल कश्मीरी पावडर टाकत आहे.
एक अर्ध्या मिनिटासाठी ही पावडर जी आहे तेलामध्ये परतवून घ्यायची आहे आणि लगेच जो आपण मसाला तयार केलेला आहे तो मसाला टाकायचा आहे. आता या ठिकाणी मी खसखसीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे खसखस असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरीही चालेल, पण खसखशीमुळे जे आहे टेस्ट भारी येते. लगेच आपल्याला जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे तो तेलामध्ये टाकायचा आहे आणि मसाला छानपैकी तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. कोणतीही नॉनव्हेजची जेव्हा तुम्ही भाजी बनवता किंवा रेसिपी करता त्यावेळेस तुम्ही जेवढा मसाला व्यवस्थित परतवून घ्याल तेवढी भाजीची चव जी आहे भन्नाट येते. त्या साईडला जे आपण चिकन 15 मिनिटांसाठी तेलामध्ये व्यवस्थित फिरवून घेतलं होतं ते कढाईमध्ये काढून ठेवलेलं आहे मी. आता या ठिकाणी गॅसची फ्लेम जी आहे मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे गॅस आणि मसाला जो आहे तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे. तर तेलामध्ये मसाला छानपैकी परतला गेला की आपल्याला याच्यामध्ये पावडर मसाले टाकायचे आहेत. तर या ठिकाणी 1 चमचा मी chicken masala टाकलेला आहे आणि 1 चमचा टाकलेला आहे गरम मसाला. धणे आपण या अगोदरच टाकलेले आहेत आणि तिखटासाठी मी हिरव्या मिरच्यांचा, सुक्या हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी लाल मिरची पावडर टाकलेली नाही आहे तिखटासाठी. कलरसाठी काश्मीरी पावडरचा उपयोग केलेला आहे. आता हे मसाले 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायचे आहेत आणि लगेच जे आपण चिकन तेलामध्ये भाजून घेतलं होतं किंवा परतवून घेतलेलं होतं ते चिकन यामध्ये टाकायचं आहे आणि गॅस फास्ट करायचा आहे. आणि गॅस फास्ट केल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी हे मसाल्यामध्ये मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाणी न वापरता सुक्कं चिकन देखील बनवू शकता. मसाल्यामध्ये चिकन जे आहे व्यवस्थित परतवून गेलं. तुम्ही बघू शकता की किती छान मसाला चिकनला कोट झालेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाणी न टाकता हे चिकन असंच वाफेवरती शिजवून घ्या, तुमचं सुक्कं चिकन जे आहे रेडी होईल. आता एक 10 मिनिटांसाठी मी मीडियम फ्लेमवरती चिकनला शिजायला ठेवत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि घमघमाट पूर्ण घरामध्ये पसरलेला होता. आता सेम कढाईमध्ये ना मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते गरम पाणी मी या चिकनमध्ये टाकत आहे. कोणतीही चिकनची ग्रेव्ही असेल किंवा मटणाची ग्रेव्ही असेल किंवा कोणतीही नॉनव्हेज ग्रेव्ही असेल, उसळीची ग्रेव्ही असेल, गरम पाण्याचा वापर करायचा, भाजीची चव तशीच राहते, कमी होत नाही. आता तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे असेल किंवा जेवढा रस्सा पाहिजे असेल तेवढा रस्स्याच्या प्रमाणात पाणी टाका. लगेच चवीनुसार मीठ टाकायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून छानपैकी चिकन आपल्याला आता शिजवू द्यायचं आहे. तर झाकण ठेवून गॅसची फ्लेम जी आहे मीडियम केलेली आहे मी. एक 10 मिनिटानंतर आपण उघडून बघूया चिकनची ग्रेव्ही जी आहे छानपैकी तयार आहे. कारण की सुरुवातीलाच आपण 15 मिनिटं चिकन जे आहे व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेतलं होतं, त्यावेळेस चिकन एक 30 ते 40% शिजून येतं.
तर या ठिकाणी आपली चिकनची ग्रेव्ही तयार आहे. छानपैकी तर्री आलेली आहे वरती, चिकनचा कलर, ग्रेव्हीचा कलर सुंदर आलेला आहे आणि चिकनची ग्रेव्ही खूप छान बनली होती. तर अशा प्रकारे तुम्ही ही चिकनची ग्रेव्ही, chicken curry ट्राय करा, खूप भन्नाट होते, खूप छान लागते चवी. आणि आपल्या चॅनलवरती ना खूप साऱ्या अशा नॉनव्हेजच्या रेसिपीज आहेत, नक्की चेकआउट करा. आणि माझे कलकत्त्याचे vlogs आहेत, आमचं कलकत्त्याचं जीवन कसं आहे सगळं माझ्या vlogsमध्ये आहे, नक्की चेकआउट करा. आवडल्यास लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करूया. भेटूया लवकरच. Till then bye.